बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून. पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील एका गावातून अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. रात्री एक वाजता दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी आरोपीला लष्कर पोलीस स्थानकात आणलंय. आज आरोपीला कोर्टात देखील हजर केलं जाणार आहे. दत्तात्रय गाडेला गुनाट गावाच्या शिवारातून अटक करण्यात आली होती. कॅनॉलच्या बाजूला झोपलेला असताना त्याला ताब्यात घेतलं.
करू नका. आता पुढचं जे काय इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहेत ते तुम्हाला माहिती करतील.
नाही, नेमकं सांगा ना काय झालं काय?
ते ताब्यात आहे. पुढची प्रक्रिया जी आहे ती चालू होईल, चालू राहील.
कसा सापडला तो पण?
त्याच्यानुसार तुम्हाला माहिती मिळेल. इतर काही माहिती आता देता येणार नाही.
पाटील सर त्याने.
अखेर आरोपीला बेड्या ठोकण्यात आलाय. पुण्याच्या शिरूर तालुक्यातील एका गावातून अरे आरोपीला अटक करण्यात आली. रात्री एक वाजता आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं. आरोपी गुनाट गावच्या शिवारात लपून बसला होता. ज्या शेतात आरोपीला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होतं तिथं तो सापडलाच नाही. दत्तात्रय गाडे रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी साडे दहा वाजता आला होता. दत्तात्रय गाडेनं नातेवाईकांकडून पाण्याची बाटली घेतली. माझी मोठी चूक झाली, मला सरेंडर करायचं असं सांगून तिथून निघून गेला. नातेवाईकांनी आरोपी दत्तात्रय गाडे आल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी घराच्या परिसरात दत्ता गाडेचा शोध सुरू केला. पोलिसांना आरोपीचा बदललेला शर्ट सापडला. त्याचा वास डॉग स्क्वॉडला देण्यात आला. डॉग स्क्वॉडनं पुढील रस्ता पोलिसांना दाखवला. मात्र आरोपी ज्या ठिकाणावरून आला होता तिथं तो परतलाच नाही. आरोपी नातेवाईकांच्या घराच्या परिसरात असलेल्या बेबी कॅनॉलमध्ये झोपून राहिला. शेतातील कॅनॉलच्या बाजूला झोपलेला असताना आरोपीला अटक करण्यात आली. तब्बल पंच्याहत्तर तासांनी आरोपीला बेड्या ठोकण्यात पुणे पोलिसांना यश आलं. शंभर ते एकशे पन्नास पोलिसांच्या टीमकडून आजूबाजूच्या ऊसाच्या शेतामध्ये शोध मोहीम राबवण्यात आली. रात्री उशिरापर्यंत गुनाट गावातील ग्रामस्थांच्या मदतीनं अटक करण्यात यश आलं.